आणि आपण ह्या ह्या घडामोडी सविस्तर बघणार आहोत, पण आणखी एक ब्रेकिंग आलेली आहे बातमी, ती म्हणजे राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेले नितीन राऊत यांना आझमगड सीमा भागामध्ये उत्तर प्रदेश पोलिसांनी रोखून धरलेलं आहे. महत्त्वाची बातमी आहे. खरं तर राज्याचे कॅबिनेट मंत्री महत्त्वाचे मंत्री आहेत आणि असं असताना देखील त्यांना कॅब रोखून धरण्यात आलेलं आहे आझमगड सीमेवर. नेमकं कारण काय आहे ते कळत नाहीये, पण आझमगड सीमेवर उत्तर प्रदेश पोलिसांनी त्यांना रोखून धरलेलं आहे. नितीन राऊत हे राज्याचे मंत्री आहेत आणि या मंत्र्यांना ते काही कामानिमित्त उत्तर प्रदेशमध्ये जात होते तेव्हा त्यांना उत्तर प्रदेशमध्ये रोखून धरण्यात आले. उत्तर प्रदेशच्या बसगावमध्ये दलित सरपंचाची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगानं भेट घेण्यासाठी नितीन राऊत तिथे जात होते त्यावेळेला त्यांना तिथे रोखून धरण्यात आलेलं आहे. प्रश आपल्या सोबत आहेत आता दिल्लीहून आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, नेमकं काय घडलं होतं? नितीन राऊत यांना का रोखून धरण्यात आलेलं आहे?
महत्वाचं म्हणजे राज्याचे कॅबिनेट मंत्री नितीन राऊत हे काँग्रेसचे अनुसूचित जाती म्हणजे एस सी सेलचे प्रमुख देखील आहे आणि आझमगडमध्ये सत्यमेव जयते एका या दलित नेत्याची हत्या झाली होती. त्यानंतर त्याच्या कुटुंबियांना भेटण्याकरता काँग्रेसचे नेते हे आझमगडला जात होते, पण जेव्हा ते वाराणसीवरून आझमगडला निघाले त्यावेळेस आझमगडच्या सीमेवरती कॅबिनेट मंत्री जे आहेत नितीन राऊत यांना रोखून धरण्यात आलेलं आहे. सध्या जी माहिती आहे त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे कुठल्याही व्यक्तीने सत्यमेव जयते जे नेते आहेत दलित नेते त्यांच्या घरी जाऊ नये अशा प्रकारचा आदेश राज्य सरकारच्या वतीने म्हणजे योगी आदित्यनाथ यांच्या वतीने काढण्यात आलेला आहे. सोबत इतरही जे नेते आहेत काँग्रेसचे, खासदार पी एल पुनिया असो किंवा मग काँग्रेसचे उत्तर प्रदेशचे जे अध्यक्ष आहेत लल्लू यांनाही ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे त्यांना आझमगड येथील रेस्ट हाऊसमध्ये नजरकैदेमध्ये बंद ठेवण्यात आलेलं आहे. तर नितीन राऊत यांना सीमा भागात रोखून धरण्यात आलेलं आहे आणि तिथे स्थानिक पोलिसांनी म्हणजे उत्तर प्रदेश पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. स्टुडिओ.
आपण बघतोय उत्तर प्रदेश पोलिसांनी त्यांना रोखून धरलेलं आहे, कारण आझमगडमध्ये ते भेट घ्यायला जात होते आणि त्यावेळेला उत्तर प्रदेश पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. मंत्री आहे ते आणि मुख्य म्हणजे अनुसूचित जातीचा जातीचा चेहरा म्हणून ओळखला जातो काँग्रेसचा आणि त्यांना मात्र उत्तर प्रदेश पोलिसांनी तिथे जाऊ दिलेलं नाही अजूनही. जो जिथे हत्या झाली तिथे ते जाणार होते भेटीसाठी, पण तिथपर्यंत पोहोचूच दिलेलं नाहीये. उत्तर प्रदेशच्या बसगावमध्ये दलित सरपंचाची हत्या झाली होती आणि ही दृश्य आपण बघतोय तिथली थेट दृश्य आहेत जेव्हा नितीन राऊत यांना तिथे अडवण्यात आलेलं आहे.
नहीं, गेस्ट हाउस हम क्या करेंगे सर, हमें तो वहाँ बांसगांव जाना है।
आझमगडच्या सीमा भागातच इथे त्यांना रोखण्यात आलेलं आहे. ही काही वेळापूर्वीची दृश्य आहे जेव्हा नितीन राऊत यांना पुढे जाऊ दिलेलं जात नाही.
नहीं, आप फिर हमें लेके आजमगढ़ में जो लोग रुके हुए हैं सर्किट हाउस में,
आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, ही दृश्य आम्ही बघतोय आणि पोलिसांना समजावून सांगतात, मात्र पुढे त्यांना जाऊच दिलं जात नाहीये.
बरोबर, त्यांना ज्या पद्धतीनं राज्य सरकारने स्पष्ट केलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे म्हणे की त्यांना त्या गावा पचगावमध्ये जाऊ द्यायचं नाही, अशा प्रकारचा आदेश हे पोलीस सांगत आहे. आणि याच प्रकारे जर बघितलं आपण तर इतरही नेत्यांना देखील रोखून धरण्यात आलेलं आहे. नितीन राऊत हे राज्याचे मंत्री आहे आणि उत्तर प्रदेश सरकारचे राज्य पाहुणे आहेत, राज्याचे पाहुणे आहेत, अशा प्रकारची स्पष्ट त्या माहिती देखील त्यांना देण्यात आली होती, पण तरी पण त्यांना रोखून धरण्यात आलेलं आहे. एखाद्या राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याला एखाद्या दलित नेत्याच्या घरी जाऊ न देणे हे कितपत योग्य आहे असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
बरोबर.
कारण की ज्या पद्धतीनं नितीन राऊत हे सर्व माहिती देऊन राज्य सरकारला संपूर्णपणे माहिती देऊन त्यांनी आपला दौरा निश्चित करून तिथे गेले होते आणि तरी पण त्यांना रोखून धरण्यात आलं.
हां. पण पण प्रशांत, कारण काय सांगितलं जातंय?
त्यामुळे
जर नितीन राऊत यांनी सगळी माहिती दिली होती तिथे आधीच त्यांना सांगितलं होतं, तर मग कारण काय सांगितलं जातंय तिथपर्यंत पोहोचून जाऊ न देण्याचं?
खास करून उत्तर प्रदेश पोलिसांच्या वतीने कुठलाही कारण दिलं जात नाही. त्यांनी एकच त्यामध्ये कारण दिलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे की कुठल्याही नेत्याला त्यांच्या घरी जाऊ द्यायचं नाही, असा प्रकारचा आदेश देण्यात आल्याची माहिती तिथले स्थानिक पोलीस देत आहे. पण महत्त्वाचं म्हणजे असा आदेश देणे देणं देखील कितपत योग्य आहे. जर ज्याच्या घरी हत्या झालेली आहे त्याच्या कुटुंबियांना भेटायला अनेक लोक जाऊ शकतात, राज्यातील नेते जाऊ शकतात, तर अशा वेळी त्यांना रोखून धरणे हे कितपत योग्य आहे असा याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे आता उत्तर प्रदेश सरकारच्या वतीनं काय उत्तर होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नितीन राऊत यांचं काय म्हणणं आहे, काही कळू शकलंय का? कारण आणि नितीन राऊत यांच्या बरोबर आणखी कोणी होतं का, ते एकटेच आहेत?
नाही, नितीन राऊत यांच्यासोबत स्थानिक नेते देखील आहे, माजी आमदार वीरेंद्र चौधरी ते देखील त्यांच्यासोबत आहे, त्याशिवाय काँग्रेसमधील इतर काही नेते देखील आहेत त्यांच्यासोबत. पण महत्त्वाचं म्हणजे जे त्यांचे त्यांच्यासोबत जाणार त्यांच्या घरी जाणारे जे नेते होते त्या नेत्यांना आझमगड पोलीस आझमगड पोलिसांनी त्यांना आझमगड रेस्ट हाऊस म्हणजे आहे त्यांना तिथे त्यांना नजरकैदेत ठेवलेलं आहे, त्यांना त्या रेस्ट हाऊसच्या बाहेर जाऊ देण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये खासदार पुनिया आहेत जे दलित चेहरे आहेत उत्तर प्रदेशाचे, आणि त्यानंतर सोबतच जर बघितलं आपण तर तिथले प्रदेशाध्यक्ष लल्लू जे आहेत ते देखील आहेत तिथे. त्यानंतर सोबतच बघितलं तर स्थानिक नेते देखील आहे, आमदार देखील, काँग्रेसचे आमदार देखील तिथे उपस्थित आहे. कारण की ज्यामुळे सत्यमेव जयते हे जे नेते आहेत दलित नेते यांची हत्या झाल्यानंतर संपूर्ण उत्तर प्रदेशामध्ये हा ज्या पद्धतीनं चिंता व्यक्त केली जाते कायदा आणि सुव्यवस्थेची, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर नितीन राऊत यांना रोखून धरण्यामागे काय कारण आहे हे कोणीही स्पष्ट करण्यासाठी तयार नाहीये सध्या.
हम्म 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 प्रशांत, मला तुला थांबवते, आपण तिथली काही दृश्य बघणार आहोत आता आणि मग मी पुन्हा तुझ्याकडे येणार आहे.
भाई कौन सा गेस्ट हाउस?
गेस्ट हाउस या लालगंज लाल एक लालगंज में गेस्ट हाउस पड़ता है, उसमें लेके चलना है और उसके बाद फिर
नहीं नहीं, हम गेस्ट हाउस हम क्या करेंगे सर, हमें तो वहाँ
अरे
रुकवाने के लिए रुकवाने के
बांसगांव जाना
मुझे मुझे तो बांसगांव जाना है.
नहीं, बांसगांव अभी जाने के लिए मना किया गया है, तो अभी जैसा भी वो ऊपर आदेश होगा उसके हिसाब से आगे लेके चलेंगे.
नहीं, ये कौन से गेस्ट हाउस में है?
भाई नहीं, आप फिर हमें लेके आजमगढ़ में जो लोग रुके हुए हैं सर्किट हाउस में, वहाँ चलते हैं।
गेस्ट हाउस या लालगंज में। हाँ हाँ हाँ, नहीं अभी इस गेस्ट हाउस बताया गया, अभी जैसा ही डी एम साहब बताते हैं वहाँ लेके आपको चलेंगे.
नहीं डी एम हम कह रहे हैं बाकी जो हमारे नेता लोग रुके हैं
डी एम साहब से बात करो ना.
बाकी जो हमारे लीडर
कम से कम वहाँ रुकवा दीजिए आप, बात
वहाँ
वहाँ हमको ले चलने दीजिए.
करो डी एम साहब,
वहाँ ले चलो,
अभी
आपके तो
यहाँ क्या करो.
हम बात कर लेते हैं, बात कर अभी बात कर लेते हैं.
आपके स्टेट गेस्ट है ना।
कोई इश्यू नहीं है,
डी एस पी साहब आपके स्टेट गेस्ट हैं, तो कम से कम इनको इतना रखिए, आप जहाँ कह रहे हैं वहाँ ले चलिए, वहाँ बैठ के बात कर रहे हैं।
जी जी नहीं नहीं बिल्कुल हम समझ रहे हैं। जी जी मैं समझ रहा हूँ, इसीलिए बस एक निवेदन है और ऊपर से जो भी ऑर्डर ऑर्डर होगा उसको हम
नहीं, आप बात कर लीजिए सर, हम लोग वहाँ तक चलना चाहते हैं जहाँ मेरे
ठीक है ना?
अभी अभी बात एक लालगंज में गेस्ट हाउस पड़ता है, उसमें लेके चलना है और उसके बाद फिर
कौन सा गेस्ट हाउस? नहीं नहीं, हम गेस्ट हाउस हम क्या करेंगे सर, हमें तो वहाँ
अरे
रुकवाने के लिए रुकवाने के
बांसगांव जाना।
मुझे मुझे तो बांसगांव जाना है।
नहीं, बांसगांव अभी जाने के लिए मना किया है।
बसगावमध्ये उत्तर प्रदेशच्या दलित सरपंचाची हत्या झाली आणि तिथे नितीन राऊतांना जायचं त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी, मात्र तिथपर्यंत जाऊ दिलं जात नाही नितीन राऊत यांना. त्या उलट आझमगडला जे गेस्ट हाऊस आहे तिथे तुम्ही थांबा असं सांगणी सांगितलं जातं. कोणतंही कारण उत्तर प्रदेश सरकारनं अजूनपर्यंत त्यांना दिलेलं नाहीये. आपण आणखी घडामोडी बघणार, या बातमीवर देखील लक्ष ठेवणार आहोत, पण एका ब्रेकनंतर.